नमस्कार मित्रांनो, आज आपण कुंभ राशीच्या जातकांबद्दल बोलणार आहोत. जर तुम्ही कुंभ राशीच्या असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे. कारण एक फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुमच्या जीवनात एक मोठा बदल होणार आहे. हा बदल इतका गहन असेल की तुम्हाला असे वाटेल की जणू तुमचा दुसरा जन्म होत आहे, जणू जीवनाचा एक नवीन अध्याय सुरू होत आहे. तुम्ही तयार आहात का हे जाणून घेण्यासाठी की हा काळ तुमच्यासाठी इतका महत्त्वाचा का आहे? तर चला या व्हिडिओमध्ये आपण तपशीलवार जाणून घेऊ की एक फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दरम्यान कुंभ राशीच्या जातकांसाठी काय विशेष घडणार आहे. पहिला टप्पा एक फेब्रुवारी ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ, नवीन उत्साह आणि नवीन दिशा. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून कुंभ राशीच्या जातकांसाठी एक नवीन प्रवास सुरू होईल. हा दिवस तुमच्यासाठी नवीन उत्साह आणि नवीन दिशाचे प्रतीक असेल. जर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात अडचणींचा सामना करत होतात तर आता तुम्हाला त्याचे निराकरण होताना दिसेल. हा काळ विशेषतः आत्मनिरीक्षणाचा असेल. तुम्ही तुमच्या अंतर्गत शक्ती जाणवू शकाल आणि तुम्ही आधीपेक्षा जास्त सक्षम झाला आहात असे समजेल. जी भीती आणि असुरक्षितता तुमच्या मनात होती ती हळूहळू संपुष्टात येईल. दुसरा टप्पा चार फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ, आत्मविश्वास आणि नवीन संधीचं आगमन. चार ते सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान तुमचा आत्मविश्वास खूप वाढेल. या काळात तुमच्या जीवनात नवीन संधी येतील. तुम्ही नवीन काम सुरू करू शकता किंवा कोणत्याही नवीन प्रकल्पात हात घालू शकता, जो तुमच्या यशाची नवीन दिशा ठरेल. या काळात तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल आणि हा विश्वास तुम्हाला शक्ती देईल, ज्याद्वारे तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये बदल घडवू शकता. जर तुम्ही व्यवसाय किंवा नोकरीत असाल तर तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग खुले होऊ शकतात. तिसरा टप्पा सात फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ, जीवनाचा नवीन अध्याय आणि समृद्धीची सुरुवात. सात ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ तुमच्यासाठी जीवनाचा एक नवीन अध्याय असेल. हा काळ असेल जेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या जीवनात काहीतरी मोठे सकारात्मक बदल घडले आहेत. आत्तापर्यंतच्या त्रास हळूहळू संपतील आणि तुमच्यासमोर आनंद आणि समृद्धीचे नवीन दरवाजे उघडतील. हा काळ विशेषतः आर्थिक दृष्टीनेही शुभ राहील. जे लोक आर्थिक संकटात होते त्यांच्यासाठी सुटकेचा काळ आला आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा लाभ मिळू शकतो. तुमच्या परिश्रमाचे योग्य फळ मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून चांगला नफा होईल.
तुमचा दुसरा जन्म, एक नवीन सुरुवात. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या संपूर्ण काळात मला असे वाटले की तुमच्या जीवनात नवीन अध्याय सुरू झाला आहे. हे एक अर्थी तुमच्या दुसऱ्या जन्मासारखे असेल, कारण तुम्ही तुमची जुनी भीती, चिंता आणि संकोच मागे टाकून नवीन ऊर्जेसह भविष्याकडे पाऊल टाकाल. यावेळी तुम्ही तुमच्या पूर्ण शक्तीने लक्ष्याकडे वाटचाल कराल आणि ते गाठण्यासाठी पूर्णपणे तयार व्हाल. जे लोक मानसिक किंवा शारीरिकदृष्ट्या थकले होते ते या काळात स्वतःला पुन्हा ऊर्जावान समजतील. तुमच्या विचारात स्पष्टता येईल आणि तुम्ही योग्य निर्णय घेण्यास सक्षम व्हाल. हा काळ तुमच्यासाठी स्वतःला ओळखण्याचा आणि तुमच्या क्षमतेवर पूर्ण वापर करण्याचा असेल. तर मित्रांनो, एक फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशीच्या जातकांसाठी जीवनाचा नवीन अध्याय सुरू होत आहे. या काळात तुमच्यासाठी नवीन संधी, आर्थिक समृद्धी आणि वैयक्तिक आनंद येणार आहे. हा काळ तुमच्या जीवनाला नवीन दिशा देईल आणि तुम्ही प्रत्येक कार्यात यशाकडे वाटचाल कराल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ.